Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
पुणे शहरातील बिबवेवाडी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका पंधरा वर्षीय राष्ट्रीय स्तरावरील कबड्डी खेळाडू मुलीवर कोयता आणि चाकूने वार करून हत्या केल्याचे समोर आले आहे. तब्बल चाकूने बावीस वार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. एकतर्फी प्रेमातून ही हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस आर साळुंके यांनी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तब्बल चार वर्षांनी हा निकाल सुनावण्यात आला. चार वर्षानंतर पीडित कुटुंबियांना न्याय मिळाला आहे. ही घटना बारा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी बिबवेवाडीतील एका लॉन्समध्ये घडली होती. आरोपीचं नाव शुभम उर्फ ऋषिकेश बाजीराव भागवत असे आहे. आरोपीने अत्यंत क्रूरपणे मुलीवर वार करून तिची हत्या केली होती. शवविच्छेदन अहवालात मृतदेहावर एकूण पंचवीस जखमा आढळून आल्या होत्या. यामुळे हत्येची भीषणता स्पष्ट झाली. या खटल्यात सरकारी पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट हेमंत झंजाड यांनी जोरदार युक्तिवाद केला. युक्तिवादात आरोपीने केलेला गुन्हा अत्यंत अमानुष आणि समाजाला हादरवणारा असल्याचे त्याला मृत्यूदंड देण्यात यावा अशी मागणी त्यांनी न्यायालयाकडे केली होती. समाजात कठोर संदेश जावा आणि अशा प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी फाशीची शिक्षा योग्य ठरेल असा युक्तिवाद त्यांनी केला. यासाठी साक्षीदारांच्या साक्षीसह उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांचा आधारही सादर करण्यात आला. न्यायालयाने सरकारी तसेच बचाव पक्षाचे सर्व युक्तिवाद सखोलपणे ऐकून घेतले. हा गुन्हा अत्यंत गंभीर आणि क्रूर स्वरूपाचा असला तरी तो दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरणाच्या चौकटीत मोडतो का याचा विचार करण्यात आला. भारतीय दंड विधानाच्या कलम तीनशे दोन अंतर्गत आरोपी दोषी ठरवण्यात आला. या कलमानुसार मृत्यूदंड किंवा जन्मठेप अशी दोनच शिक्षांची तरतूद आहे. निकाल देताना न्यायालयाने म्हटले, जन्मठेप हा नियम असून मृत्यूदंड हा अपवाद आहे. मृत्यूदंड देऊन हा गुन्हा अपवादात्मक ठरवावा असे न्यायालयाच्या न्यायिक मनाला पटत नाही. आरोपीसाठी जन्मठेप हीच योग्य शिक्षा असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. या निकालावर प्रतिक्रिया देताना विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट हेमंत झंजाड म्हणाले की, आरोपीला जन्मठेपेची शिक्षा मिळाल्याने आम्ही समाधानी आहोत. या निर्णयामुळे समाजातील विकृत आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसेल. महिलांना कायद्याचा मजबूत आधार आहे हे पुन्हा एकदा या निकालातून स्पष्ट झाले आहे. पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी जबाबदारी घ्यावी असेही त्यांनी नमूद केले.